रिसोडमध्ये गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त भव्य शोभायात्रा. एकता नगर आणि समता नगरमध्ये श्रद्धेचा महासागर. शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्ध यांची जयंती रिसोड शहरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. एकता नगर आणि समता नगर येथील बौद्ध अनुयायांनी या पवित्र प्रसंगी विशेष आयोजन करत आपली श्रद्धा व्यक्त केली. सकाळी 7 वाजल्यापासूनच शहरात उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. रिसोड शहरातील प्रमुख मार्गांवरून भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा एकता नगर आणि समता नगर येथून सुरू होऊन जिजाऊ चौक, वाशिम नाका, सिव्हिल लाईन मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवीन सराफ लाईन, जुनी सराफ लाईन, जैन मंदिर, अष्टभुजा देवी चौक, आप्पा स्वामी रोड, छत्रपती शिवाजी चौक, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिव्हिल लाईन मार्ग, वाशिम नाका येथून एकता नगरमधील बुद्ध विहार येथे समाप्त झाली. या शोभायात्रेत सुशोभित वाहनांवर गौतम बुद्धांची आकर्षक प्रतिमा विराजमान होती. शोभायात्रेला भगवान बुद्धांच्या सुमधुर गीतांनी सुरुवात झाली, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि शांततेने भरून गेले. या शोभायात्रेत बौद्ध अनुयायांसह युवक, महिला आणि वयोवृद्ध मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. रस्त्यांवर शांती, समता आणि बंधुभाव यांचे संदेश देणारे फलक आणि घोषवाक्य पाहायला मिळाले, ज्यामुळे सामाजिक ऐक्याचा संदेश शहरभर पसरला. सकाळी 11 वाजता या शोभायात्रेचा समारोप सोहळा पार पडला. यामध्ये धम्म प्रवचन, पूजा अर्चा आणि सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम पार पडले. रिसोड शहराने पुन्हा एकदा दाखवून दिले की बुद्धांचे विचार आजही समाजात ऐक्य, सौहार्द आणि समरसता निर्माण करण्याचे कार्य करत आहेत. या शोभायात्रेदरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, रामेश्वर नागरे, सय्यद हारून, शिवचरण डोंगरे, कादिर पठाण, अशोक गीते, वसंत तहकीक यांच्या नेतृत्वात पोलीस कर्मचारी, महिला पोलीस आणि गृहरक्षक दलाच्या जवानांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.